जसं या ठिकाणी महाजन साहेब सांगतायत की 37 ते 38 लोक जखमी आहेत, वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहे. सध्या सगळेजण आउट ऑफ डेंजर आहे. मात्र आता जर आपण बघितलं तर 4 मृतदेह या पुलाच्या खालून आतापर्यंत काढण्यात आलेले आहेत. NDRF ची टीम गेले 3-3.5 तास हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी सुरू आहे. सध्या अंधार पडलेला आहे, त्यामुळे साहजिकच या ठिकाणी अनेक अडचणी येत आहेत. मात्र आणखीन काही वेळ हे पूल, जे लोखंडी पूल या ठिकाणी पडलेला आहे तो हटवण्यासाठी लागणार आहे. मोठे क्रेन्स या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत आणि आपण जर आता बघितलं तर या इंद्रायणी नदीच्या काठेवर दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात NDRF टीमचे जवान या ठिकाणी उभे आहेत आणि त्यांच्या हातामध्ये वेगवेगळे रश्श्या आहेत. एक जाळी नेट सारखं त्यांनी तयार केलेलं आहे जेणेकरून कुणीही पुढं वाहून जाऊ नये. जसं हे हळूहळू पूल उचलतायत, कुणी खाली पुलाच्या अडकलंय का याची संभावना असू शकते. त्यामुळं हे असं कुठंही मृतदेह कुणी व्यक्ती पुढं वाहून जाऊ नये यासाठी अशा पद्धतीने हे जवान या ठिकाणी आहेत. त्यांनी जे ट्यूबची बोट आहे ते देखील या ठिकाणी सज्ज तयार आहे आणि NDRF चे टीम अजून देखील या ठिकाणी जे लोक खाली अडकलेले आहेत त्यांना बाहेर काढण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करतायत. आणखीन काही वेळ लागणार आहे हा पूल संपूर्ण हटवण्यासाठी. मी मागं दाखवू शकतो की मोठी क्रेन, भली मोठी क्रेन या ठिकाणी पुण्याहून बोलवण्यात आलेली आहे आणि या क्रेनच्या सहाय्याने आता हा जो पूल आहे, जो लोखंडी पूल आहे तो उचलण्यात आलेला आहे. आपण अंदाज घेऊ शकतो की 37-38 जण पुलावर जखमी झालेले आहेत, ज्यांना रुग्णालयात नेलेले आहेत.
संख्या असू शकते.
किती मोठी संख्या असू शकते. जसं गिरीश महाजन सांगत होते की दोन्ही बाजूला पुलाच्या धोकादायकच्या पाट्या लावलेल्या आहेत, मात्र तरी देखील या ठिकाणी लोक वर जातात. पर्यटनासाठी जे लोक या ठिकाणी येतात बरेचदा ते ऐकत नाहीत, सेल्फीच्या मोहात या ठिकाणी जातात, जवळ जातात आणि जीव धोक्यात घालतात. अशासाठी लोकांनी काळजी घेणं हवं. मात्र आता जर आपण बघितलं तर हे पूल पडलेलं आहे, याच्यात नेमकी चूक कुणाची, जबाबदारी कुणाची होती, हा सगळं नंतरचा भाग. मात्र आता जे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे सगळ्यात महत्त्वाचं, आणखीन कुणी अडकलंय का, या पाण्याच्या प्रवाहात कुणी वाहून गेलंय का, याचा तपास, याचा शोध NDRFच्या जवानांकडून सध्या घेतला जातोय. एवढंच काय तर उद्या सकाळी देखील हा पूर्ण search operation सुरू राहणार आहे, कारण काही लोक वाहून गेलेत का, मिसिंग आहेत का, याचा देखील शोध घ्यायचा आहे. कारण पुढे एक बंधारा आहे जिथं पुढं जर कुणी वाहून गेला असेल तिथं जाऊन मृतदेह अडू शकतो, त्यामुळं हा पूर्ण शोध. आणि दुसरीकडे आता आपण बघतोय पुन्हा एकदा क्रेनच्या सहाय्याने हा पूल वर वडण्याचा प्रयत्न होतोय, वर उचलण्याचा प्रयत्न होतोय, जेणेकरून कुणी खाली अडकला असेल तर बाहेर काढण्यासाठी NDRF. आपण बघतोय हा पूल हलतोय, लोखंडी पूल आहे, तो किती वजनदार पूल आहे याच्यावरून पूर्ण पूल हललेला आहे. अर्थात क्रेननी जो पूल वडला आहे हळूहळू आता तो वर उचलला जातोय क्रेनच्या सहाय्याने.
हळूच आता हा पूल वर उचललेला आहे, कारण मोठ्या क्रेन या ठिकाणी आणण्यात आलेल्या आहेत आणि ज्याच्या या क्रेनच्या सहाय्याने हा पूल वर उचलला जातोय. रेस्क्यू ऑपरेशन अजून देखील सुरू आहे. गेले 3.5-4 तास हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी सुरू आहे. आपण बघतोय या ठिकाणी flood lights लावण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून नदीचा जो प्रवाह आहे या प्रवाहात कुठलाही मृतदेह किंबहुना कुणी वाहून जाऊ नये, त्यांना बाहेर
एक मृतदेह खाली असल्याची शक्यता NDRFच्या जवानांना आहे आणि त्यामुळं पुन्हा एकदा NDRFचे जवान खाली नदी
आहे आणि त्यामुळं पुन्हा एकदा NDRF चे जवान खाली नदीपात्रात म्हणजे अर्थात नदीत उतरून चेक करण्याचा प्रयत्न करतायत. काही गाड्या देखील या पुलावर आपल्याला दिसतायत, टू व्हीलर्स जे या पुलावरून त्यावेळी जात होत्या आणि अचानक जेव्हा हा पूल पडला ते सगळे टू व्हीलर आहेत आणि जवळपास 38 जण जवळच्या रुग्णालयांमध्ये उपचार घेत आहेत.
जवळच्या रुग्णालय
काही किरकोळ जखमी आहेत तर काही फ्रॅक्चर्स देखील झालेले आहेत. मात्र आता जर
4 इतका मृतांचा आकडा पोहोचलेला आहे, तर आणखीन काही लोक मिसिंग आहेत, त्यांचा शोध या ठिकाणी NDRFच्या या टीमकडून घेतला जातोय.
जो या
search operation सुरू आहे.
घेतला जातोय, search operation सुरू आहे.
मिकी, तुला पुढचा प्रश्न विचारतोय अमोल. अमोल.
दीपक, या ठिकाणी पूल उचलण्याचं काम सध्या सुरू आहे, जे गेल्या 2 ते 2.5 तासांपासून पूल उचलण्याचा प्रयत्न सुरू होता, मात्र थेट पहिल्या प्रयत्नामध्ये याला यश आलं नाही. त्यानंतर अनेक वेगवेगळे प्रयत्न करण्यात आलेले आहेत. NDRF कडून कटरच्या साहाय्याने या पुलाचा काही भाग कापण्यात आला आणि त्यानंतर आता 2 मृतदेह देखील सापडलेले आहेत आणि त्यामुळे एकूण मृतांची संख्या सध्या 4 वर पोहोचलेली आहे. 38 जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि सुदैवानं यातलं कोणीही गंभीर जखमी नाहीये. किरकोळ जखमा आहेत किंवा जीवावर बेतेल अशा प्रकारच्या जखमा यांना झालेल्या नाहीत, अशी माहिती काही वेळापूर्वीच गिरीश महाजन यांनी दिलेली होती. आणि या सगळ्याचा गेल्या काही तासांपासून आपले प्रतिनिधी मिकी घाई आढावा घेत आहेत. मिकी अजूनही घटनास्थळी आहेत. मिकी, शेवटच्या टप्प्यामध्ये हा पूल उचलण्याचं काम पोहोचलेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल का? काय नेमकं घडतंय सध्या?